आता बातमी आहे डॉक्टरांवर झालेल्या कारवाईच्या संदर्भातली. केवळ आणि केवळ राजकीय दबावामुळे डॉक्टरांवर कारवाई झाली आहे असा दावा करण्यात येतोय. कोल्हापुरातल्या छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयातील ही घटना आहे. डोळ्याच्या शस्त्रक्रियेच्या वेळी रुग्णाचा मृत्यू झाल्यानंतर झालेल्या कारवाई प्रकरणात डॉक्टर संतप्त झाले आहेत.
छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयामध्ये काल एका रुग्णाचा मृत्यू झाला आणि त्यानंतर डॉक्टरांना सक्तीच्या रजेवर पाठवा किंवा निलंबित करा असं काही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. त्यामुळे तीन डॉक्टरांना सक्तीच्या रजेवर पाठवले. त्याच्या विरोधामध्ये आज डॉक्टर सर्व एकत्र आहेत. काय सांगाल की आज तीन डॉक्टरांना निलंबित केलेलं आहे आणि इथून पुढे तुमची काय असेल?
अ, काल जो एका वृद्ध महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला त्याबद्दल अ, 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 त्या पेशंटच्या नातेवाईकांनी डॉक्टरांविरुद्ध मोर्चा सुरू केला होता. तसेच ज्या डॉक्टरांचा काही पण यामध्ये सहभाग नव्हता त्यांना बळजबरी आपल्या राजकीय हस्तक्षेपामुळे अ, राजकीय राजकीय हस्तक्षेपाचा वापर करत त्यांनी सक्तीच्या रजेवर पाठवलं होतं. पण हे असं नेहमी नेहमी अ, या सी पी आरच्या परिसरामध्ये घडत असतं. वेगवेगळ्या संघटना, छोटे मोठे राजकीय संघटना, त्यांचे नेते हे आपल्या कॅम्पसमध्ये येऊन नेहमी दादागिरी करण्याचा प्रयत्न करतात, गुंडागिरी करण्याचा प्रयत्न करतात आणि याविरुद्धच आम्ही आज मोर्चा उघडलेला आहे. जर नेहमी असं होत असेल तर डॉक्टरांना काम करणं अवघड जाईल. कुठल्याही डॉक्टरांची इच्छा नसते की कुठला पेशंट मरावा. प्रत्येक डॉक्टर पेशंटच्या चांगल्यासाठीच काम करत असतो. तर आमची एवढीच मागणी आहे की जे काल जी कारवाई करण्यात आली अ, अधिष्ठाता सरांकडनं ती वापस घ्यावी. जर असं करणार नसतील तर आम्ही सें आम्ही अ, माड कोल्हापूरचे सेंट्रल माड प्रत्येक मेडिकल कॉलेजमध्ये जे माड असोसिएशन आहेत ते पूर्ण आम्ही संपावर जाण्याचा इशारा देत आहोत.
कोल्हापुरातील या डॉक्टरांच्या कारवाई मागे घ्यावी आणि अन्यथा संपावर सर्व डॉक्टर जातील असा इशारा दिला आहे. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.